सर, तुमचं कार्यालय महान आहे. तुम्ही एवढे पैलवान लोकांना पुढे आणले जे म्हणजे असे त्यांना ओळखत नव्हते, पण ते एका एक फॉर्मला पैलवान होते, त्यांना तुम्ही आज पुढे आणलेले.
हो.
असे बरेचसे पैलवान मी तुमच्या मुलाखती पाहिल्या. तुमच्या पण कार्यालयाला सलामी.
अहो धन्यवाद.
आणि तुम्ही गोरगरीब जे पैलवान आहेत त्यांच्याला सुद्धा तुमच्या मुलाखतीने त्यांना मदत होती. हे खूप तुमचं खूप चांगलं काम आहे.
मला एक आवर्जून सांगायचं, कालच पुण्यातल्या एका व्यक्तीनं, त्यांचं नाव सांगायला सांगितलं, 25,000 एकानं, 5,000 एकानं अशी 30,000ची मदत नितीन खुर्दला केली पुण्याच्या एका पैलवानाने.
हो.
म्हणजे पुण्यात दानशूर लोक सुद्धा आहेत, महाराष्ट्रात आहेत, भरपूर लोकांनी त्यांना मदत केलेली आहे. येणाऱ्या काळात त्यांना मदत आता होते आहे, त्यांना फोन वगैरे जात आहे. जय हिंद, जय भारत. आज पुणे या ठिकाणी आलोय आणि आपल्याला सांगायला एवढा चांगलं वाटेल की एक पप्पू काळभोर म्हणून एक जुन्या काळातील नामांकित पैलवान ते आपल्या समोर आहेत. 151 किलो वजन होतं त्या पैलवानाचं. 151 किलो वजन आणि ते वजन रिड्यूस करून 90 किलोवरती आता आलेलं आहे. म्हणजे 60 किलो वजन कुठलाही प्रोटीन म्हणजे काय म्हणतो आपण नशेवाला पदार्थ न खाता 60 किलो वजन कमी करण्याचं कार्य या पैलवानाने केलेलं आहे. हे गाव आहे आकुर्डी, राजा शिवछत्रपती कुस्ती संकुल आहे यांचं, जिथं नवीन मल्लांना चांगल्या पद्धतीचे प्रशिक्षण दिलं जातं.
आकुर्डी.
त्याचबरोबर ह्यांचं जे वजनाचा एक फोटो आहे, आता मी आपल्याला दाखवेनच, तो फोटो बघितला की कळू शकते की 160 किलोचा हत्तीसारखा गडी कसा असतो ते तुम्हाला समजेल. आणि तेच रिड्यूस करून त्यांनी आता 90वर आणलेलं आहे, म्हणजे आपण विचार करू शकता. आणि आज मुलांना चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण देत आहेत. यांच्या संकुलनामध्ये जवळजवळ 40 ते 50 मुलं आहेत, जवळजवळ नॅशनलची पण मुलं आहेत.
हो, नॅशनलचे आहेत.
तर पहिलवान नमस्कार.
नमस्कार.
तर थोडंसं तुमच्या नॅशनलची मुलं किती आहेत सर सांगा संकुलनामध्ये?
नॅशनलची 3 मुलं आहेत माझ्या.
आता नॅशनल झालेली.
3.
जे तुम्ही आता परवा एक विषय आपला चाललेला की वय कमी करून खेळाडू खेळतात,
आता जे DSO आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्ड म्हणजे जे district Sports officer, त्यांनी आता नियम काढलाय, जो मुलगा वय कमी करून खेळतो ना तो आता सापडला जाईल.
डिस्ट्रिक्ट sports officer. हा हा
कसं की त्यांनी आता पहिलीचा जो निर्गम उतार आहे ना तो मागितला, पहिलीला कुठल्या शाळेत होता तो, आणि ते रजिस्टर जे मध्ये नाव असतं ना त्याचं, त्या रजिस्टरचा एक फोटो काढायचा आणि शाळेचा सही शिक्का घ्यायचा.
हा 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 हा.
त्यामुळे आता डुप्लिकेट मुलगा खेळू शकत नाही.
बर, आणि समजा एखादा खेळला आणि तो सापडला गेला तर त्याच्या विरोधात काय कारवाई होणार?
त्याच्यावर बंदी घातली पाहिजे, बंदी घातलीच पाहिजे, कमीत कमी 3 वर्षाची बंदी घातली पाहिजे.
मग त्या मुलाचं नुकसान होणार नाही का?
पण त्या दुसऱ्या छोट्या मुलांचं नुकसान करत नाही का तो? आज जी कवळी मुलं जी ओरिजिनल खेळतात त्यांचं नुकसान नाही करत का तो?
बरोबर आहे, बरोबर आहे.
वय कमी करून खेळतोय. काय होतं सर, हे जे खेळतात ना कमी वय करून, त्यांचा सिनियर स्पर्धेत परफॉर्मन्सच येत नाही, डाऊन होतो परफॉर्मन्स त्यांचा.
हा, सिनियरच्या स्पर्धेत ते चांगले खेळू शकत नाहीत.
नाही खेळत नाही, मी बऱ्याच वेळा बघितले सिनियरला परफॉर्मन्स त्यांचा डाऊन होतो.
हा, त्यामुळं ओरिजिनल डेट ऑफ बर्थवरच खेळलं पाहिजे, जन्मतारखेवरच खेळलं पाहिजे.
हो.
आता दुसरी गोष्ट, आता तुमच्या संकुलनामध्ये आता जवळजवळ 40 ते 45 मुलं सराव करून घेताय, बरोबर? तर आता त्या डोपिंगमध्ये वगैरे असं आता पण टेस्ट झाली का काही मुलांची तुमच्या?
नाही नाही, आमच्या इथलं नाही झालं.
टेस्ट वगैरे म्हणजे चेकिंग झालं का कधी? म्हणजे बेशक पॉझिटिव्ह आला नसेल पण चेकिंग वगैरे कुठं स्पर्धेला झालं का आतापर्यंत?
हा, नाही, नाही झालं, नाही.
नाही झालं, बरोबर आहे. मग ही जर डोपिंग मध्ये आता तुम्ही मुलांना जागरूकता निर्माण करताय का, म्हणजे मुलांच्या बरोबर डिस्कशन करताय का?
हो, करतो ना मुलांना. ते घेऊ नका सांगतो मुलांना, कुठल्याही मुलांना ते कुठल्याच प्रकारचं तुम्ही फ्री वर्कआउट सुद्धा घेऊ नका असं सांगतो मुलांना.
प्री वर्कआउट सुद्धा घ्यायचा नाही?
नाही घ्यायचं.
बरं, दुसरी गोष्ट, आता तुम्ही जे डाईट बद्दल जे मुलांना सांगताय का नाही, आता तुमची मुलं आहेत आता कमी वजन गटातली मुलं आहेत, तर त्यांना डाईटचं तुम्ही काय ज्ञान देताय?
हा, हो,
आता तुम्ही जसं कुस्ती शिकवताय तर डाईट काय शिकवताय मुलांना तुम्ही?
हा. डाएट म्हणजे कसं असतं, जे मिडल वेटचे जे मुलं असतात त्यांनी डाएट हाय जो आहे, थंडाई, तूप, दूध, हा सगळा डाएट त्यांनी खाल्लाच पाहिजे.
बरोबर.
पण त्यांचं कसं, त्यांचं वजन वाढत नसतं, त्यांचं लई लई 2 ते 3 किलो वजन वाढतं त्या मुलांचं, 3 ते 4 किलो.
बरोबर.
मग स्पर्धेच्या वेळेस त्यामुळे परत समजा 57चा मुलगा आहे, त्याचं 60 झालं तर तो परत 57 येऊ शकतो.
येऊ शकतोय, फक्त जास्त वजनवाला येऊ शकत नाही.
हा, जास्त वजनवाला नाही येऊ शकतो.
मग त्याला डाईट तुम्ही आता मुलांना वेगवेगळ्या वजन कॅटेगरीमध्ये वेगवेगळ्या डाईट देताय तुम्ही.
नाही, प्रत्येकाचा डाएट सेमच असतो पहिलवानकीमध्ये.
मग समजा आता माझं वजन 70 किलो आहे आणि मला महाराष्ट्र केसरीत खेळायचं आहे, मग वजन वाढवण्यासाठी मला काय करायला पाहिजे?
हा, मग तुम्हाला वजन वाढवावं लागेल.
नवीन पिढीने काय करायला पाहिजे? प्रोटीन खायला पाहिजे का?
प्रोटीन तर नाहीच खाल्लं पाहिजे, तुम्ही प्रोटीनयुक्त पदार्थ खाल्ले पाहिजे.
हा, मग कसं वाढवायचं? म्हणजे काय काय?
तुम्ही तूप खाल्लं पाहिजे, तुम्ही कमीत कमी 2-1 लिटर दूध पिलं पाहिजे, 1.5-2 किलो मटण खाल्लं पाहिजे.
एका टायमाला
हो, नाही, म्हणजे 2 टायमाचे म्हणून सकाळी अर्धा, संध्याकाळी अर्धा मटण खाल्लंच पाहिजे वजन वाढवायला तुम्हाला.
मटन. मग समजा 2-3 किलो मटन जर एका टायमाला खाल्लं एखाद्या मोठ्या पैलवानानं तर पचेल का हो सर?
हा, नाही, एवढं खाऊ शकत नाही हो. आता ज्याचा कोठा आहे तो खाऊ शकतो, पण मी सुद्धा नाही खाल्लं एवढं कधी.
नाही खाऊ शकत? हा, नाही खाल्लं.
अर्धा किलो 3 पावशेरच्यावर नाही खाल्लं.
तुमचं वजन किती होतं त्यावेळी ज्यावेळी तुम्ही तालमीत होता असा?
मी माझ्या फुल ज्यावेळेस तयारीत होतो ना त्यावेळेस माझं वजन 97-98 किलो होतं.
बरोबर. आणि नंतर मग तुम्ही वजन ते वाढलं तुमचं.
वाढलं नंतर जर माझ्या पायाला इंजुरी झाल्यानंतर माझं वजन वाढलं.
बरोबर. मग आता तुमच्या पायाला एवढी मोठी इंजुरी असताना तुम्ही मुलांना शिकवताय तर तुम्हाला त्रास होत नाही का, दुखत नाही का ते?
नाही, काय नाही, मी सांगतो मुलांना फक्त दुखत काय नाही आता, म्हणजे पूर्ण बरा झालोय आता.
बरोबर, हा,
मी फक्त आता चांगली मुलं जी आहेत ना त्यांना सांगतो हे असं टेक्निक सांग, तुम्ही काल पाहिलं ना असं, त्या पद्धतीने मी मुलांना सांगतो.
बरोबर आहे.
हा,
टेक्निक वगैरे. मग मुलांची ऊर्जा निर्माण झाली का सर?
हो, झाली ना, झाली ना. आणि तुम्ही जी माझी पहिली मुलाखत घेतली ना त्याच्यामुळे माझ्या तालमीचं सुद्धा बरंच नाव झालं आणि आमच्या भागामध्ये मी असं, मला असा आजार होता कोणालाच माहित नव्हतं.
बर बर बर. मग त्यातून तुम्ही हे केलं. पण आता सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की आता तुमचे नॅशनल पोरं खेळायला आहेत, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, तुमचा मुलगा सुद्धा आता महाराष्ट्र चॅम्पियन.
हा, आता ह्या वर्षी त्याची निवड झाली ऑल इंडियाला माझ्या मुलाची.
मग बापानं वजन कमी केलंय आणि पोरग वजन वाढवायला असं करायला काय पोरग?
हा,
<laughs> म्हणजे कोणी तर कमी केलं, कोणी तर वाढवलंय, असं चाललंय काय?
गरज आहे त्याला, त्याला काळाची गरज वाढलंच पाहिजे.
मग काय काय खातोय तुझा डाएट काय आहे?
थंडाई चालू आहे, चिकन मटन
हा, किती खाते अमोल बुचडी असतात, किती देते थंडाई तुला?
देतात थंडाई. आता मी आमचे आमचे बनवतो.
तरी किती बदामाची थंडाई बनवते?
100 100 बदाम.
100 बदामाची थंडाई एका टायमाला.
हा हा हा.
आणि दूध किती लिटर?
दूध काय दीड दीड 3 लिटर, दुपारी दीड, संध्याकाळी दीड.
3
ओके, दूध.
हा.
आता महाराष्ट्राला कुठला नंबर आला?
मग पहिला आला.
महाराष्ट्र
आता हा ऑल इंडियाला जाणार खेळायला मी, नॅशनल.
म्हणजे महाराष्ट्र चॅम्पियन मध्ये पहिला नंबर आला, तर ऑल इंडियाला चालला. आता वजन गोल्ड आलं,
हा हा.
म्हणजे हा गोल्ड आला त्याचा.
बरोबर.
आता चंदीगडला नॅशनल आहे, तिकडे तो खेळायला जाणार 19 तारखेला.
मग आता नॅशनलला काय तुझी अपेक्षा आहे?
आहे अपेक्षा, गोल्ड जिंकलं पाहिजे, अपेक्षा आहे तीच.
मग आता व्यायाम चालू असतोय का?
चालू आहे, चालू आहे.
मग किती वाजल्यापासून सुरुवात असते व्यायामाची?
सकाळी 5:30 वाजल्यापासून 7-8 8पर्यंत चालू असतो ट्रेनिंग.
सकाळी 5:30 ते 8.
हा.
मग त्यात काय काय रनिंग वगैरे काय?
रनिंग, शूट, सपाट्या. सकाळी फिटनेस असतो, संध्याकाळी टेक्निक असते.
बरं, मग तुला वजन वाढवायचं आहे का तुला रिड्यूस करायचं आहे वजन?
वजन वाढवायचं म्हणजे आता आता वजन आहे तेवढं ठेवायचं.
हा एवढंच ठेवायचं
आता आहे 107 8 किलो आहे.
108 किलो आहे.
हा.
मग एक पोतं उचलतोस का?
हा हा, उचलतो.
आपलं गव्हाचं एखादं पोतं उचलतोस का? उचलतोयस?
हा होय.
बर. आणि आता अमोल बुचडे वस्ताद जे तुमचे आहेत ते तुमचा व्यायाम घेतात का?
हा. हो, घेतात ना, भाऊ स्वतः असतात.
स्वतः असतात का भाऊ सारखं बाहेरच असतात?
हा, भाऊ स्वतः.
भाऊला बघितलं मी फोन केला, आता भाऊ तर बाहेर आहे.
नाही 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 कधीच नाही. भाऊचं खूप लक्ष असतं पोरांवर.
मी ह्यासाठी म्हणतोय, वस्ताद जोपर्यंत मुलांच्यावर लक्ष देत नाही तोपर्यंत कुठलाही पैलवान, कुठलाही खेळाडू मोठा पैलवान होऊ शकत नाही. तर त्यांच्या संकुलनामध्ये आज महाराष्ट्रात सगळ्यात मोठं संकुल अमोल बुचडे वस्तादांचं आहे.
नाही. हो हो, महाराष्ट्रात सगळ्यात मोठं आहे.
मला जाता कालच बोलले ते, आणि तिथं एक चांगले पैलवान घडतायत आणि वेगवेगळे टेक्निक शिकवायला वेगवेगळे गुरुजी पण तिथं आहेत,
तिथले कोच सुद्धा चांगले आहेत, नरेंद्र कोच साहेब चांगले आहेत.
नरेंद्र वगैरे.
हा, हरियाणाचे कोच आहेत चांगले.
हरियाणाच आहे का? ओके,
आणि अमोल भाऊ स्वतः जातीनं लक्ष देतात मुलांकडे.
बरोबर.
एक आणि चांगला, एक चांगला पैलवान.
मग आता मला हा प्रश्न विचारायचा आहे की तुमचं राजा शिवछत्रपती कुस्ती संकुल आहे, मग तुमचा मुलगा त्यात का शिकवत नाही तुम्ही?
हा हा, माझ्याकडे त्याच्या एवढी मुलंच नाही ना, माझ्याकडे लहान मुलं आहे सगळी, 60-70 किलो पर्यंत मुलं आहे माझ्याकडे.
बरोबर, म्हणजे ह्याच्या वजना गटात नसल्यामुळं, नाही तर मी म्हणायचं की दिव्याखाली अंधार की बाबा बाप बाप जगाला शिकवतोय आणि पोरगा दुसऱ्याच्या शाळेत.
हा, वजन गटात नसल्यामुळे. नाही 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 तसं
बरोबर, म्हणजे फक्त ह्याच्यासाठी की टक्कर देणार माणूस कोण नाही, म्हणजे मोठ्या लढतीला कोण नाही.
कोण
मग आता तिथं लढतीला तुझ्या बरोबर कोण कोण आहे आता तिथं?
तिथं आता लढतीला भरपूर आहेत.
अलीचं नाव सांग.
अली सय्यद असतील, सासवडचे मोठे पैलवान आहेत अली सय्यद, राहुल सातकर, मावळातला पैलवान आहे, त्याचा आता नॅशनलला सिल्वर आहे.
हा हा,
अजून मंथन मराठे असतील, बारा इथले भुकुमचे आहेत.
बर, मग बरोबर.
अजून भरपूर असे मोठे पैलवान आहेत. आर्यन चौधर.
मग आता ही जी मंडळी आहे, ती पैलवान जे आहेत त्यांच्या बरोबर रोज पकड करावं लागते?
हा, रोज म्हणजे ते शेड्यूलनुसार आठवड्यातून दोनदा लढते असतात सकाळी.
मग माती असते का गादीवच असते?
गादीवर सीझनच्या वेळेस मातीवर असते. सीझन आता आखाडा सीझन चालू झाला तेव्हा मातीत
मैदानचा सीझन चालू आल्यावर.
म्हणजे सीझनला पैसे मिळवायचं तर माती आणि पैसे मिळवायचे नसेल तर गादीव.
मातीत लढते. हा, गादी हा.
आयला भारी काम आहे तुमचं.
हा.
आम्ही आयुष्यभर नुसतं मातीवर कुस्त्या केल्या आणि बुरमातच कुस्त्या केल्या, पण हे पैलवान त्यांना गादीवर पण मोका भेटतोय आणि मातीत पण भेटतोय. आता भविष्याचं टार्गेट काय आहे रे बा?
भविष्यात टार्गेट महाराष्ट्र केसरी व्हायचं. महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र कशी व्हायचं? मग त्यासाठी काय काय कष्ट करावं लागतं माहित आहे?
हा, माहिती.
यासाठी फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, की फक्त महाराष्ट्र केसरी होण्यासाठी एक तर गुरुचा आदर, गुरुचा ऐकणे, दुसरी गोष्ट डोपिंग करायचं नाही. आजकाल भरपूर डोपिंग मध्ये घावायला लागलेत लोक आणि बापाने तुमच्या स्वतः सांगितलेलं मागच्या मुलाखतीमध्ये डोपिंग पासून सावध राहावा. आणि दुसरी गोष्ट वजन आता काय वय वाढवायची सिस्टम आता संपली. मला ह्यांचा आभार मानायचं ह्यासाठी आहे की यांनी स्वतः वयाबद्दल यांनी DSO ला पत्र लिहिलं, महाराष्ट्राच्या मध्ये मोठमोठ्या लेवलच्या लोकांना पत्र लिहिली की लहान वजन गटामधली पैलवान जे आहेत दुसरी पोरं वय कमी करून खेळतात आणि दुसऱ्या पोरांचं नुकसान करतात. तर आता त्याबद्दल सुद्धा जागरूकता निर्माण झालेली आहे. त्याबद्दल महाराष्ट्र सरकारचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट, खेळ हा प्रामाणिकपणे खेळला पाहिजे, कारण मी क्रीडा शिक्षक आहे. तर खेळ जर प्रामाणिकपणे खेळला आणि चांगल्या पद्धतीने खेळला तर आपण फार मोठं होऊ शकतो. कारण एक बदनामी माणसाचं आयुष्य बरबाद करू शकते. उदाहरण तुमच्या पुढे आहेत, आहेत ना असतात.
बरोबर बरोबर.
ओके, आता येणाऱ्या काळात तुमचं काय टार्गेट आहे तुमच्या संकुलनाचं? काय
टार्गेट आता आहे स्कूलच्या स्पर्धा आहे आता आमच्या इथं ट्रायलच्या स्पर्धा आहेत आमच्या शाळेत तालमीच्या इथं ट्रायलच्या काय आता मंडप उभा गेलाय.
हा, बर
24 तारखेला ग्रीको रोमनच्या जिल्ह्याचे ट्रायल आमच्या इथे आहेत.
बर,
आमचं आता स्कूलचं टार्गेट आहे सध्या. स्कूल लहान मुलं आहेत माझ्याकडे ना, स्कूलचं टार्गेट आहे सध्या.
पूर्ण बरोबर. मग येणाऱ्या काळात
जशी मुलं मोठी होतील तसं पुढचं टार्गेट आमचं होईल.
ओके. तर पैलवान पप्पू काळभोर जे आहेत, एकेकाळचे नामांकित पैलवान, अनेक नामांकित मल्लांच्या बरोबर कुस्त्या खेळलेले. आणि दुसरी गोष्ट, यांचा फोटो जर बघितला 151 किलो वजन होतं. आता 151 किलो वजन म्हणलं तुम्ही म्हणाल की हत्ती आहे का काय, पण खरंच हत्तीसारखं वजन होतं. आणि ह्यांचा छोटा हत्ती इथं आहे, तर तसंच हत्तीसारखं बापा सुद्धा वजन होतं. तर बापाने ते वजन रिड्यूस केलं आणि आता 90 किलो वजन आहे, बिना काय खाता, इंजेक्शन खाता. मी त्यांना हा एक प्रश्न विचारला रात्री की तुम्ही काय ऑपरेशन केलं का चरबी वगैरे कमी होण्याचं, तर नाही, फक्त डाईटमध्ये यांनी काय काय खाल्लं, सलाद वगैरे काय काय खाल्लं
सॅलड, ज्वारीची भाकरी त्याच्यावर जास्त भर.
आणि मांसाहार,
गोड गोड पदार्थ काहीच नाही. मांसाहार खातो ना सर, अंडी खातो, मटण खातो, पण कमी प्रमाणात.
हा म्हणजे कमी प्रमाणात.
कमी.
आणि हे जर प्रॉपर सलाड वगैरे खाल्लं तर आपलं वजन रिड्यूस होणार.
ते रोज डेली कंटिन्यू ज्वारीची भाकर जास्त खातो मी, चपाती खातच नाही.
म्हणजे एखादी भाकर किती खाता, एखादी दोन का
एक अर्धी भाकर, संध्याकाळी एक भाकर, एवढंच.
एवढेच, त्याच्यावर काय खायचं नाही. आणि पाणी पाणी पिताय.
काय नाही काय नाही. पाणी भरपूर पितो, पाणी भरपूर.
ओके, तर चांगली गोष्ट आहे. तर आज पैलवान पप्पू काळभोर यांच्याजवळ आलो आणि छोटा भीम यांच्याजवळ आलो. येणाऱ्या काळात टार्गेट आहे महाराष्ट्र केसरी होण्याचं. आता ऑल इंडियाला यांची सिलेक्शन झालेलं आहे, महाराष्ट्राला इंटर युनिव्हर्सिटीमधून गोल्ड घेतलेला आहे. तर चांगली गोष्ट आणि येणाऱ्या कामासाठी सुद्धा याला मी शुभेच्छा देतो. आणि आज पैलवान पप्पू काळभोर यांच्याजवळ आलो, त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो. त्यांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला आणि सांगितलं.
सर तुमचं कार्यालय महान आहे. तुम्ही एवढे पैलवान लोकांना पुढे आणले जे म्हणजे असे त्यांना ओळखत नव्हते, पण ते एका एक फॉर्मला पैलवान होते, त्यांना तुम्ही आज पुढे आणलेले.
हो,
असे बरेचसे पैलवान मी तुमच्या मुलाखती पाहिल्या, तुमच्या पण कार्यालयाला सलामी.
अहो धन्यवाद.
आणि तुम्ही गोरगरीब जे पैलवान आहेत त्यांच्याला सुद्धा तुमच्या मुलाखतीने त्यांना मदत होती. हे खूप तुमचं खूप चांगलं काम आहे.
मला एक आवर्जून सांगायचं, कालच पुण्यातल्या एका व्यक्तीनं, त्यांचं नाव सांगायला सांगितलं, 25,000 एकानं, 5,000 एकानं अशी 30,000ची मदत नितीन खुर्दला केली आहे पुण्याच्या एका पैलवानाने.
हो.
म्हणजे पुण्यात दानशूर लोक सुद्धा आहेत, महाराष्ट्रात आहेत, भरपूर लोकांनी त्यांना मदत केलेली आहे. येणाऱ्या काळात त्यांना मदत आता होते आहे, त्यांना फोन वगैरे जात आहेत. तर लोकांचं मी आभार मानतो की तुम्ही थोडी बहुत चालना देताय कुस्तीला आणि अशा लोकांना मदत करून त्यांचं भविष्य चांगलं करण्याचं काम करताय, त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि मी इथंच थांबतो.
जय हिंद.
नमस्कार, जय हिंद.